नमस्कार, मी सीमा पाटील, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत सुक्या रश्श्यातली तोंडली. कोवळी आणि कळीदार तोंडली मीठ मिरी घालून फक्त वाफेवर शिजवली तरी ती छान लागते आणि त्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण आणि मसाले घालून रस्सेदार तोंडली केली की तिची चव केवळ अप्रतिम लागते. म्हणूनच आज आपण सुक्या रश्श्यातली तोंडली करणार आहोत, एक वेगळ्या चवीची भाजी आहे. सुरुवात करूया. रश्श्यातली तोंडली करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. मी १/४ किलो ही तोंडली घेतलेली आहेत आणि ही मी कोवळी बघूनच घेतलेली आहेत. ही मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. एक बटाटा सोलून घेतलेला आहे आणि तो पाण्यात ठेवला आहे, कारण बाहेर ठेवला तर तो काळा पडेल. 2 टोमॅटो आणि 2 कांदे मध्यम आकाराचे मिक्सरमध्ये फक्त फिरवून घेतलेले आहेत. पाव वाटी हे सुक्या खोबऱ्याचा किस आहे. ही आलं लसणाची भरड आहे, लाल तिखट, हळद, हिंग, तेल, मीठ आणि हा आपला मॅजिक मसाला आहे. ह्या मसाल्यामुळेच आपल्या रश्श्यातल्या तोंडल्याला <clears throat> खूप चांगली चव येणार आहे. हे धणे 1 चमचा घेतलेले आहेत, 1 चमचा मी जिरं घेतले, एक 15-20 मिरी घेतलेली आहे. मिरीचं प्रमाण तुम्ही कमी अधिक तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि ही 1 चमचा मी बडीशेप घेतलेली आहे. हा आपला मॅजिक मसाला आहे. प्रथम आपण तोंडली आणि बटाटा कापून घेऊया. तोंडली मी आधीच स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. प्रथम बटाटा कापूया. बटाटा आपण असा कापूया. बटाटा पटकन भाजीमध्ये शिजावा म्हणून मी अशा तो पातळ पातळ त्याच्या स्लाइसेस करते. आपण जाड ठेवला तर तेवढा वेळ जास्त लागेल ना भाजी व्हायला, म्हणून. आणि पुन्हा मी पाण्यातच ठेवते, कारण बाहेर ठेवला तर तो काळा पडेल. आता ही मी हे जे काही आहेत ना माझी तोंडली आहेत ना, ती जरा मोठी आहेत आकाराने, म्हणून मी त्याचे 2 भागमधून करते. आणि या तोंडल्यांना फक्त 4 चिरा देते, म्हणजे आपण प्लसचं चिन्ह कसं करतो की नाही तसं 4 मी फक्त ह्या चिरा दिलेल्या आहेत. मी पूर्ण कापलेलं नाही आहे तोंडलं. आणि त्याच्या मागचा बाजू पण आपण काढून टाकूया, पुढची बाजू आणि मागची बाजू, कारण त्याच्यामध्ये चीक असतो ना, म्हणून आपण ते काढून टाकूया. आणि असे आता हे लहानच आहे म्हणून त्याच्या मी फक्त 4 चिरा फक्त पाडते मी त्याला. आणि ह्या 4 चिरा पाडल्यामुळे ना त्याच्यामध्ये मसाला मीठ छान आतपर्यंत मुरेल. आपली सगळी तोंडली चिरून झालेली आहेत आणि बटाटा पण झालेला आहे. आता आपण मॅजिक मसाला करायला घेऊया. मी मध्यम गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि आपण आता हा मॅजिक मसाला करून घेणार आहोत. जिरं, बडीशेप, धणा पावडर आणि मिरी हे सगळं एकत्र करून आपण त्याच्यामध्ये थोडं एक हात मिनिट भाजून घेणार आहोत. हा खडा मसाला जेव्हा आपण भाजतो म्हणजे एकदम प्रखर अग्नीवरती नाही, पण असं मध्यम आचेवरती आपण जेव्हा भाजतो तेव्हा त्याच्यातले इसेन्शियल ऑइल्स सगळे बाहेर येतात, म्हणून ते खडा मसाला भाजून मगच त्याचा मसाला करायचा, पावडर करायची. दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवले, कारण आपण जो रस्सा करणार आहोत त्याला आपण गरम पाणी वापरणार आहोत. आपला हा खडा मसाला चांगला भाजून झालेला आहे, कारण त्याचे एफरवेसन्स यायला लागलेले आहे, त्याचा सुवास सगळा यायला लागलेले आहेत घरभर. आता मी हा गॅस घालवते आणि हा खडा मसाला थंड झाला की मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. पण हा मसाला वाटताना असं एकदम पावडर करायची नाही, जरा भरडच ठेवायची. आपला मॅजिक मसाला थंड होतोय तोपर्यंत मी मध्यम गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं साधारण 2 चमचे तेल घालणार आहोत. तेल छान पसरून घेऊया आणि थोडं त्याच्यामध्ये मीठ घालूया, थोडंसं. नंतर आपण मीठ घालणार आहोत, पण आता थोडंसं मीठ घालूया. आणि आपण जी तोंडली चिरून घेतलेली आहे ती याच्यामध्ये घालायची आहे. आपण ही तोंडली तेलावरती परतून घेणार आहोत. मीठ आणि तेल यामध्ये आपण परतून घेणार आहोत. तेलावरती तोंडली परतली ना की ती शिजते पण आणि भाजीमध्ये ती पटकन शिजते. म्हणजे आपण जेव्हा एक वाफ देणार आहोत ना, ह्या तेलावरती परतून एक वाफ देणार आहोत, तर ती वाफ आपण आता दिल्यामुळे भाजीमध्ये तोंडली पटकन शिजते. आणि दुसरं म्हणजे तिचा जो उग्रपणा आहे तो कमी होण्यासाठी मदत होते.
आता ना आपण एक साधारण 4-5 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत आणि गॅस मध्यम आणि स्लो याच्यामध्ये ठेवलेला आहे मी. आणि एक 3-4 मिनिटं आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे एक दणदणीत अशी वाफ येईल ह्या तोंडल्यांना आणि 50% तोंडली इथे शिजून जातील आणि मग राहिलेली जी तोंडली आहे ती भाजीमध्ये शिजतील. 3-4 मिनिटं झाले, झाकण काढूया आता आपण. तोंडल्यांना छान वाफ आलेली आहे आणि त्यांचा रंग पण थोडाफार बदललेला आहे. आता आपण ही तोंडली आहे ती प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याच पॅनमध्ये आपण फोडणी देणार आहोत. मग मी थोडंसं तेल घालते, तेल पसरून घेऊया. आपला मॅजिक मसाला थंड झाला आहे आणि मी त्याची मिक्सरमध्ये अशी भरड करून घेतलेली आहे. एकदम पावडर नाही करायची, अशी भरडच करायची आहे. या मसाल्यामुळे आपल्या तोंडल्यांना एकदम छान चव येते, एकदम वेगळी चव येते. तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं आणि लसणाची भरड केली ती घालूया. लसूण जरा सोनेरी रंगावरती येऊ दे. सोनेरी रंग आलेला आहे आपल्या आता लसणाला. आता ही जी मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे तो मी फोडणीमध्ये घालते आणि तो छान असा खरपूस आपण भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे जर असा हा रेडीमेड सुक्या खोबऱ्याचा किस नसेल तर आपलं सुकं खोबरं असतं की नाही, ते मिक्सरमध्ये जरी तुकडे करून त्याचे मिक्सरमधून काढले तरी सुद्धा त्याची पावडर छान होते. माझ्याकडे हा होता म्हणून मी आणलाय, नाही तर मी बऱ्याचदा तोच वापरते. सुक्या खोबऱ्याच्या वाट्या आणायच्या आणि मिक्सरमध्ये त्याची पावडर करायची.
खोबऱ्याचा किस छान असा चॉकलेटी रंगावरती होत आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे जे कांदा, 2 कांदे आणि 2 बटाटे, 2 कांदे आणि 2 टोमॅटो याची मी मिक्सरमध्ये प्युरी केली आहे, ते मी घालते याच्यामध्ये. फक्त मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले, बाकी काही टाकलेले नाही त्याच्यामध्ये. व्हिडिओ नसेल तेव्हा मी यूट्यूबवरती पोस्ट टाकते आणि पोल घेते, पुढचा पदार्थ मी कोणता करू यासाठी मी पोल घेते. तुम्हाला जे आवडत असतील पदार्थ तर तुम्ही माझ्या पोलला रिस्पॉन्स करून वोटिंग केलं तर मला समजेल की मी कोणता पदार्थ करायला पाहिजे, कारण मला तुमच्या आवडीचे पदार्थ करायला आवडेल म्हणून मी पोल घेत असते नेहमी. आता याच्यामध्ये आपण ना कोरडे मसाले घालूया, म्हणजे हळद घालूया आधी, हे लाल तिखट आहे ते घालूया. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. थोडं मीठ पण घालूया. आपण जेव्हा तोंडली तेलावर परतली तेव्हा थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजानुसारच तुम्ही आता मीठ घालायचं आहे. आणि आपला जो मॅजिक मसाला आपण आता करून घेतले ताजा मसाला, तो मी 1 चमचा भरून घालते. हा मसाला मात्र पण जास्त घालणार आहे. ह्याचा स्वाद भाजीला खूप छान येतो आणि भाजी खूप छान लागते. आपण आत्ताच केलेला आहे ताजा मसाला आहे हा, त्या ताजा मसाल्याचा नेहमी फ्लेवर खूप छान येतो. आणि याच्यामध्ये आता आपण जे बटाटे चिरून घेतलेत ना, एक बटाटा आपण बारीक फोडी करून घेतले आहे पातळ पातळ, तो घालूया बटाटा, म्हणजे तो बटाटा आपण या मिश्रणामध्ये शिजायला मदत होईल. झाकण ठेवून देऊया, साधारण 3-4 मिनिटं आपण झाकण देऊन एक वाफ घेऊन येऊया. एक 3-4 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आपण आता. वा, छान वाफ आलेली आहे आपल्या मिश्रणाला आणि बटाटे पण थोडेफार शिजलेले आहेत वाफेमध्ये.
आता आपण जी ही तोंडली मगाशी तेलावर परतून घेतली ती ह्याच्या मसाल्यामध्ये टाकूया आपण. तोंडली छान मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. मसाल्यामध्ये आपण ही तोंडली छान मिक्स करून घेतलेली आहे. आता काय करायचं, आपण जे गरम पाणी करून घेतलेलं आहे ना, आपण रस्स्यासाठी गरम पाणी वापरणार आहोत, गार पाणी नाही वापरणार आहोत. तर मी या दुसऱ्या गॅसवरती हे गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते आता मी टाकते. तुमच्या आवश्यकतेनुसार गरम पाणी ह्याच्यामध्ये रश्श्यामध्ये किंवा मिश्रणामध्ये घालायचं आहे. मी साधारण अर्धा पेला गरम पाणी याच्यात टाकलेलं आहे, म्हणजे आपली तोंडली शिजायला सुद्धा मदत होईल आणि मसाला पण करपणार नाही, म्हणून मी आता अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे, गरम पाणी. आणि पुन्हा आता आपण झाकण देऊन साधारण 5 मिनिटं मध्यम आचेवरती तोंडली शिजवून घेणार आहोत ह्या मसाल्यामध्ये. एक 4-5 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. वा वा, आपल्या भाजीला असं चारी बाजूनी तेल सुटलेलं आहे आणि रंग पण किती सुरेख आलेला आहे भाजीला, मस्त आला एकदम. आपल्या भाजीचं नाव आहे सुक्या रश्श्यातली तोंडली. आपला रस्सा एकदम असा पाणीदार नाहीये. तोंडली शिजली का बघूया आपण. तोंडलं शिजलेलं आहे. बटाट बघूया, बटाट पण शिजलेला आहे. आता गॅस आपण झाकून ठेवूया आणि गॅस घालवूया. आणि या तोंडल्याच्या भाजीबरोबर खाण्यासाठी आपण फुलके करायला घेऊया. तोंडलीच्या रस्सेदार भाजीबरोबर खाण्यासाठी आपण आता फुलके करूया. फुलक्याचा एक व्हिडिओ मी केलेला आहे, तर चांगले टम्म फुगलेले आणि खुसखुशीत फुलके करण्यासाठी पीठ कसं मळायचं हे मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली देत आहे. छोटे छोटे आपण फुलके करूया.
हा एक झालाय. 2 करूया आपण फुलके. 2 फुलके आपले झालेले आहेत. आता आपण हे तव्यावरती भाजून घेऊया. मध्यम गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तवा तापला की आपला हा तयार झालेला फुलका आपण टाकणार आहोत. फुलक्याची पहिली बाजू लगेच उलटायची आणि दुसरी बाजू मात्र आपण छान खरपूस भाजून घ्यायची. दुसरी बाजू छान भाजलेली आहे. आता डायरेक्ट आपण हा फुलका गॅसवर टाकूया. छान टम्म फुगला आपला फुलका आपला छान टम्म फुगलेला आहे. आपली सुक्या रश्श्यातली तोंडली तयार आहेत. आता तोंडलीच्या भाजीला नाक मोरडता येणार नाही, कारण आपली खमंग आणि वेगळ्या चवीची भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.